तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
परमात्मराज पेट्रोलियमचा उद्घाटन सोहळा संपन्न. परमाधिकार परमपूज्य परमात्मराज महाराज हरदायण श्री दत्त देवस्थान मठ आडी यांच्या शुभहस्ते मांगूर फाटा सौंदलगा या ठिकाणी नव्याने उभारण्यात आलेल्या परमात्मराज पेट्रोलियमचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी श्याम भटजी मांगूर व अनिल हिरेमठ नेरली यांच्या शुभहस्ते विधिपूर्वक पूजन करण्यात आलं. त्यानंतर परमात्मराज महाराज यांच्या हस्ते कार्यालयातील संगणक, सत्यनारायण पूजा, पेट्रोल पंप संच येथे फीत कापून पेट्रोलियम पंपाचे उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, हाल शुगरचे चेअरमन MP Patil, हाल शुगरचे संचालक समित सासने, divisional retail sale head Roshan Hawai, उद्योगपती अण्णासो कोरे रेंदाळ, सचिन खोत, चेअरमन श्री दत्तगुरू क्रेडिट संवाद संघ कोगनोळी, MV Wali, CA Nipani, Balaso Powar, Sarjerao Powar, Balgonda Patil, Prashant Mokashi, Sardar Shirguppi, Vasant Patil, Ranjit Patil, सौ शशिकला पाटील, सौ वैशाली पाटील, कोमल मगदूम, सिद्धू नराटे, उद्योगपती मारुती संकपाळ कागल, बाबुराव संकपाळ, रावसाहेब पाटील, उद्योगपती सुमित संकपाळ, मारुती कणंगली कुन्नूर यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. परमात्मराज पेट्रोलियमच्या शुभारंभ प्रसंगी परमपूज्य परमात्मराज महाराज, आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, वसंत पाटील व मान्यवर उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.